धर्माकरता सगळ्यात जास्त यातना, धर्माकरता सगळ्यात जास्त त्रास एका राजाला झाला, धर्मवीर संभाजी महाराज. अरे जगावं कसं छत्रपती शिवाजी महाराजाकडून शिकावं, जगावं कसं छत्रपती शिवाजी महाराजाकडून शिकावं आणि मरावं कसं धर्मवीर संभाजी महाराजाकडून शिकावं. काय जगणं होतं बाबा. एक धावता 5 मिनिटात प्रसंग सांगून पुढे जातो. राजे महाराजे बादशे सम्राट इतिहासाच्या पानावर साहेब आपण अनेक पाहिले, अनेक डोळ्याच्या समोर आपल्याला दिसले, पण सगळ्यात भयंकर त्रास छत्रपती संभाजीराजांना झाला. किती त्रास झाला. प्रसंग ऐकताना आई अंगावरती शहारे उभा राहतील बरं का काका. कधी प्रसंग हा तुम्ही ऐकला नसेल कीर्तनामधून, एवढ्या धारदार शब्दामध्ये कधी ऐकला नसेल. ऐकताना अंगावरती शहारे उभा राहतील, काटा येईल आपल्या. ऐका, संभाजी महाराजांना साकडदानाने असं बांधलं होतं, मुठी आवळलेलं आहे, लाल बुंद चेहरा केला, नजर होती ताट, पाठीचा कणा होता ताट. अरे झुकले नाहीत, अरे वाकले नाहीत. त्या वजस्तंभाला शंभूराजाला असं बांधलेलं आहे साकडदानाने. समोर औरंगजेब उभा होता और औरंगजेब बोलता झाला, संभाजी कहा रखा है खजीना, कौन कौन सरदार दे तुम्हारे साथ, चल बोल संभा. पण नजर होती ताट, बाणेदारपणा होता, रुबाबदारपणा होता. अरे झुकले नाहीत, अरे वाकले नाहीत का? तुमच्या माझ्या करता, माझ्या आई बहिणी करता. अरे शेतकरी दऱ्या डोंगरामध्ये जाऊन लपून बसला होता. राजांना वाटलं कसं होणार माझ्या शेतकरी राजाचं, कसं होणार माझ्या या रयतेचं, कसं होणार प्रजेचं. माय माऊलीच्या आबरूमध्ये हात घातला जात होता. कसं होणार या स्वराज्याचं. डोळ्यामध्ये अश्रू येत होते. संभाजीराजांना साकडदानाने असं बांधलंय, मुठी आवळलेल्या आहेत, लाल बुंद चेहरा केला, नजर होती ताट, बाणेदारपणा होता. औरंगजेब बोलता झाला, संभा चल बोल संभा, कहा रखा है खजिना. पण संभाजी राजांची नजर होती ताट, पाठीचा कणा होता ताट, झुकले नाहीत, वाकले नाहीत का? तुमच्या आमच्या करता किती त्रास सहन केला. ऐका, ऐकताना अंगावरती काटा येईल बरं का आई. किती शेवटी त्यांना किती मरण बेकार आलं, वाईट आलं बघा.
त्या औरंगजेबने काय केलं? संभाजीराजांना शिक्षा सुनावली, लाल बुंद तप्त सळाई केली. ते हापसे ते तप्त सळाई घेऊन आलेले संभाजीराजांच्या डोळ्याच्या समोर. चल बोल संभाजी. पण नजर होती ताठ, पाठीचा कणा होता ताठ. अरे झुकले नाहीत, अरे वाकले नाहीत. अरे कडाडला पुरंदरचा छावा या महाराष्ट्राच्या मातीमध्ये. संभाजीराजा बोलतात की औरंगजेबा, आम्हा मराठाच्या नादाला लागू नकोस, आमच्या वाटेला जाऊ नकोस. एक संभाजी मर सकता है, लेकिन एक संभाजी बेईमान नहीं हो सकता. एक संभाजी गद्दार नहीं हो सकता, एक संभाजी बेईमान नहीं हो सकता. राग आला त्या औरंगजेबला. त्या हापसेने लालबुंद तप्त सळाई शंभू राजाच्या डोळ्याच्या समोर नेलेले आहे. आखरी बार पूछ रहा संभा, आंखें नोच लूंगा, जबान खींच लूंगा, गर्दन काट लूंगा, संभा बोल. पण नजर होती ताठ, बाणेदारपणा होता, रुबाबदारपणा होता, धर्मचित्तामध्ये साठवला होता. किती त्याग होता त्यांचा ऐका. अरे धर्मावरती निष्ठा जर ढळून दिली असती, ऐश्वर्यात जगले असते, आनंदात जगले असते, पण आज आपण कीर्तन करू शकलो नसतो. आई, तुमच्या कपाळाला कुंकू राहिलं नसतं, अंगणाच्या समोर तुळस आणि मंदिरावरती कळस राहिले नसते. राजांचे अनंत उपकार आहेत तुमच्या माझ्यावरती. अरे कडाडला सह्याद्रीचा छावा महाराष्ट्राच्या मातीमध्ये. चल बोल, चल बोल संभा. पण नजर होती ताट, बाणेदारपणा होता, रुबाबदारपणा होता. ती लालबुंद तप्त सळाई असा धूरवरती निघत होता. ते हापसे संभाजी महाराजांच्या डोळ्याच्या समोर नेले. आंखें नोच लूंगा संभा, चल बोल. पण नजर होती ताट, बाणेदारपणा होता. लालबुंद तप्त सळाई अशी धरली आणि संभाजी महाराजांच्या डोळ्यामध्ये सपकन दिशेने घातली, सपकन दिशेने ओढली. यातनेचा कल्लोळ, किती यातना सहन केल्या त्या राजाने. कल्पना करा आई, शेतामध्ये जर तुम्ही गेलात दादा, पायात जर काटा टोचला तर किती वेदना होत्यात. चालता चालता जर ठेस लागली तर किती यातना होतात. कोणी यावं, संभाजी राजाचे बोट कट करावे, कापून घ्यावे, पायाचे नख काढून घ्यावे, गुडघ्याच्या गोट्या काढून घ्यावा, अंगाचे कातडे वाढावे, लचके लचके तोडले हो माझ्या शंभू राजाचे. पण बाणेदारपणा होता. कसं होणार माझ्या आई बहिणीचं? धर्मावरची निष्ठा ढळून दिली नाही माझ्या शंभू राजाने.
गोट्या बाहेर आल्या, छिद्र होते नुसते, इथून इथून रक्त रक्त पायाच्या नखापर्यंत माखलं होतं. किती यातना सहन केला माझ्या शंभूराजाने धर्माकरता. त्यांनी काय केलं, तलवारीने संभाजीराजाचे कान छाटले. नंतर त्याला वाटलं आता शंभूराजे बोलतील. तिसरी शिक्षा सुनावण्याकरता त्याला जीभ काढायची होती. चल बोल संभाजी, चल बोल. अरे कडाडला सह्याद्रीचा छावा महाराष्ट्राच्या मातीमध्ये. आखरी बार पूछ रहा हूं संभा, जबान खींच लूंगा, गर्दन काट लूंगा, संभा बोल. पण नजर होती ताठ, झुकले नाहीत. कसं होणार शेतकरी दादाचं, कसं होणार माझ्या आई बहिणीचं, कसं होणार या प्रजेचं. निष्ठा ढळून दिले नाही शंभू राजाने. ती पकड घेतली आणि संभाजी महाराजांच्या तोंडाच्या समोर नेली जीभ ओढण्याकरता. पण मंडळी ऐका, शंभू राजे तोंड उघडत नव्हतील, उघडतील कसे? सिंहाचा जबडा होता. सिंहाच्या जबड्यात घालून हात मोजतील दात, ही सांगणारे शंभूराजे होते. दुसऱ्याची अवकात काढणारे शंभूराजे होते. औरंगजेबा, आमच्या वाटेवर येऊ नकोस, आम्ही तुझ्या वाटेवर येऊन तुझी वाट लावल्याशिवाय राहणार नाही. हा इतिहास आम्हा मराठ्यांचा आहे. आखरी बार पूछ रहा हूं संभा. ते लाल बुंद पकड पकड घेतली आणि तोंडाच्या समोर तोंडच उघडत नव्हते. एका मुसलमान युवकाने त्या हापसेने काय केलं माहितीये का, एक युक्ती केली, नाक दाबलं, पण तरी पण उघडत नव्हते. ते घाबरले, काय राजा आहे, काय ताकद आहे, काय शौर्य आहे, काय बल आहे. तेवढ्यात एक जणाने हातोडा घेतला मोठा, शंभू राजाच्या डोक्यावर खन खन मारला, नाक दाबलं, श्वास गुजमारला. शंभूराजाने तोंड उघडत तेवढ्यात त्याने पक्कड घातली, सटकन दिसले शंभूराजाचे जीभ उडून अशी फेकली. फडफडत फडफडत जीभ पडलेली आहे. जीभ सुद्धा पोरकी होण्याकरता नव्हती दादा, जिभेला सुद्धा वाटत होतं त्या राजाच्या तोंडामध्ये मी राहावं, तिला सुद्धा अभिमान होत होता. पण जीभ अशी फडफडत फडफडत शंभूराजाची खाली पडलेली आहे. किती यातना सहन केल्या. शेवटच्या क्षणाला शंभूराजे बोलतात, अरे औरंगजेब, अरे आम्ही सिंहाचे बछडे, आम्ही सिंहाचे बछडे आहेत. सिंहाचे बछडे जगतात ही सिंहासारखे आणि सिंहाचे बछडे मरतात ही सिंहासारखे. बलिदान देऊन टाकलं बाबा. म्हणून देश चित्तामध्ये साठवा, धर्म चित्तामध्ये साठवा, या हृदयामध्ये साठवा, आणि तीन देव हृदयामध्ये साठवा. महाराज देव हृदयामध्ये आम्ही साठवू.
देव हृदयामध्ये आम्ही साठवल्यावर काय होईल? ऑलरेडी देव प्रत्येकाच्या हृदयामध्ये बरं का, पण तो सामान्य स्वरूपाने, ऐका बरं का, लक्ष देऊन बारीक आहे ना, तो सामान्य स्वरूपाने प्रत्येकाच्या हृदयामध्ये. ज्ञानोबराची ज्ञानेश्वरी उघडा तुम्ही, तैसा हृदयामध्ये मी रामू, असता सर्व सुखाचा आरामो, की भ्रांतासी कामो विषयावरी. गीतेचा 15वा अध्याय. सर्वस्वचाहम हृदिसन्य विष्टो मतस्मृतिज्ञान मोपोहनंच वेदेश्च सर्वे रहम वेदो वेदांत कृद्वे द विदेव चाहम द्वैम पुरुषो लोके शरक्षाक्षरैवच शरस सर्वाणी भूतानी कुटस्थोक्षर उच्यते ममैवांश जीवलोके जीवभूतस सनातन. सर्वा घटी राम. देव प्रत्येकाच्या हृदयामध्ये ठीक आहे महाराज, पण तो सामान्य स्वरूपाने, विशेष स्वरूपाने देव फक्त संतांकडे आहे. म्हणून तुकोबाराय मागत असताना जडाची संगती मागत नाही, जीवाची संगती मागत नाही. तुकोबाराय म्हणतात मला त्याची संगती दे.
देवा वसेची ती, देवा वसेची ती, हरी देवा वसेची ती, देवा वसेची ती,
देवा वसेची ती, देवा वसेची ती, ओ देवा वसेची ती, देवा वसेची ती,
देवा वसेची ती, हरी देवा वसेची, सागर सारी दा दा देवा वसेची ती, देवा वसेची ती,
देवा वसेची ती, सागर सारी दा बाबा देवा वसेची ती, देवा वसेची ती, ओ देवा वसेची
देवा वसेची ती, त्याची घडावी संगती, घडावी संगती, त्याची घडावी संगती,
देवा वसेची ती, त्याची घडावी संगती, त्याची घडावी संगती, त्याची घडावी संगती.
ऐसे आवडते मना, ऐसे आवडते, ऐसे आवडते मना, ऐसे आवडते मना,
ऐसे आवडते मना,
टाळी वाजवा जोरदार. वा वा. काय म्हणतात तुकोबाराय? देव वसे चित्ती. हा, देव शब्दाला इंग्रजीमध्ये काय म्हणतात रे बाळा? काय म्हणतात देव शब्दाला इंग्रजीमध्ये? गॉड. करेक्ट. टाळी वाजवा यांच्याकरता. वा. हा, जी पहिला शब्द बरं का, गॉड, देव, GOD, God म्हणजे देव. आता त्याचं ट्रान्सलेशन करतो बरं का, पटापट इंग्रजीमध्ये करतो आणि मराठीमध्ये बी करतो. ऐका, G for generator, O for operator, D for director, that is God. Vitthal Vitthal. हो, त्याचं मराठीमध्ये ट्रान्सलेशन करतो. जी फॉर जनरेटर उत्पन्न करणारा, ओ फॉर ऑपरेटर यंत्र चालवणारा, डी फॉर डायरेक्टर निर्माण करणारा, that is God. Vitthal Vitthal. Tukobaraya म्हणतात देव चित्तामध्ये धारण करा. महाराज देव कोणता? देव महादेव का लग्नातला नवरदेव? तुकोबाराय म्हणले तो कटेवर हात विटेवर उभा असणारा जगाचा चालक मालक पंढरपूरचा पांडुरंग परमात्मा, तो आपला सगळा. विठाला विठाला. यामध्ये देव राहण्याकरता फक्त एक गोष्ट डिलीट करून टाका, ते म्हणजे अहंकार डिलीट करून टाका. तुका म्हणे चित्त करारे निर्मळ. निर्मळ चित्त केलं की गोपाळ या ठिकाणी राहत असतो. रावणाकर सगळं होतं पण
तिळभरी जरी होय
भार देवा भार देवा भार देवा.
तीळ मात्र सुद्धा अहंकार लागत नाही. लंका जळाली कशाने? हा, द्वारका बुडाली कशाने?
वाह वाह वाह.
रावणाकड सगळं होतं महाराज. रावण सामान्य नव्हता, तो ब्रह्मदेवाचा नातू होता, पुलस्त्य ऋषीचा मुलगा होता. त्याच्या बापाचं नाही का कैकशी नावाच्या राक्षिणीचं लव्ह मॅरेज, आणि त्या संकरातून ही रावणासारखी उत्पत्ती झाली. हा, साधा नव्हता. त्याला बायका किती होत्या? 80,000 बायका, 1 लाख मुलं, 1.25 लाख नातू, 1.25 लाख पंतू. घरी गेल्यावर बेरीज करा. हा, सगळ्यात आवडती बायको त्याची काय?
मंदोदरी.
शांताबाई.
त्यामध्ये मुख्य राणी मंदोदरी.
हा, मुख्य राणी मंदोदरी.
मंदोदरी
मंदोदरी बोले रावणाप्रती, तिला उद्या काय घडणार आहे साहेब आदल्या रात्री कळत होतं.
स्वप्न देखिले मेलो वानर मिळाले किती.
अशी मंदोदरी होती. अहिल्या सीता तारा मंदोदरी तथा पंचकन्या स्मरम नित्य महापातकनाशम, अशी मंदोदरी होती. हा, काही काही कीर्तनकारांनी नुसतं सरासर झटका लावला. काय? रावणाने सीता पळवली, रावणाने सीता पळवली.
ते सांगा तुम्ही. पण मला एक मिनिट थोडं थोडं तुमची शंका निर्माण करतो. तुम्ही हुशार आहेत, सगळे करता बोलतोय, फास्ट बोलतोय. प्रभू रामचंद्र हे जगाचे कोण आहेत? पिता आहेत. सीता माता हे जगाच्या कोण आहेत? माता आहे. असं बोलत चला पटकन. देवाला सगळं कळतं. त्रेतायुगामध्ये देवाला सगळं कळतं. झाडाचं पान सुद्धा देवाच्या सत्तेने हालत नाही. तुम्हाला पटेल बरं का माझं बोलणं बघा आता. झाडाचं पान सुद्धा देवाच्या सत्तेने हालत नाही, शरीर सुद्धा देवाच्या सत्तेने.
शाची पाणी चालत
मग त्याला त्याची बायको नेणार हे माहित नव्हतं का? न कळता तुम्हा कळो येते अंतर, विश्व विश्वंभर परिहाराची.
कळो येते अंतर हरशीन लगे.
देवाला सगळं कळत.
देव चतुर, देव चतुर, देव चतुर, देव चतुर.
जोरदार टाळी वाजवा.
वा वा वा.
प्रभू रामचंद्र जगाचे कोण आहेत? बोला पटा पटा पटा. पिता आहे. हा, सीताई साहेब जगाच्या कोण आहेत? माता आहे. सगळं कळतं त्याला, तर न सांगता सगळ्या गोष्टी कळतात त्याला. त्याची बायको नेणार हे माहित नव्हतं का?
चतुरा तू शिरोमणी.
सांगू का पुढचं? झालं असं, एका दिवशी नारद मुनीची रावणाची भेट झाली. रावणाने विचारलं, माझा उद्धार कशाने होईल? नारद मुनीला सांगितलं. कारण नारद मुनी सगळीकडे होते, सगळ्या वार्डात होते ते, सगळ्या पॅनलमध्ये होते नारद मुनी. हा, देवाकडे होते, राक्षसाकडे होते.
चौतोंड्याचा ऐकणारे
सांगितलं माझा उद्धार कसा होईल? हा, देवाला बंदिस्त केलं होतं ते, रावणला डेंजर होता, नवग्रहाच्या पायऱ्या केल्या होत्या. हा, माझा उद्धार कसा होईल नारद मुनी सांगा. हा, नारद मुनीने सांगितलं, एक कारस्थान तुम्ही करा. त्यांचा प्लॅन सांगतो बरं का. रावणाचा मामा मारीची, हरणाचं त्या ठिकाणी वस्त्राला सीता भाळेल, हरिण होईल त्या कातड्याला भाळेल, तेवढ्या सीतेला उचलाचं, आकाश मार्गाने घेऊन यायचं, अशोकवनामध्ये ठेवायचं. बायकोच्या शोधार्थ काही वानर येतील, हनुमंतराय येतील, नंतर शेवटी प्रभू रामचंद्र तुझ्या लंकेत येतील, पाय ठेवतील तुझ्या लंकेत. देवाने पाय ठेवला की तुझ्या अख्ख्या राक्षस कुळाचा उद्धार होतोय. नारद मुनीनं सांगितलं. मग प्लॅन केला, सीतेला उचललं, तुम्हाला सगळा कथा भाग माहिती, आकाश मार्गाने आणलं, संन्यासाचं गोसाव्याचं रूप धारण केलं आणि अशोकवनात ठेवलं. मंदोदरी म्हटली, मालक तुम्ही सीतेला आणलं उचलून, तिच्याकडे जात नाही, तिला बोलत नाही, तिला पाहत नाही, आणलं तरी कशाला? रावण म्हणतो, अगं मंदोदरी, मी सीतेला आणण्याकरता गेलो, संन्यासाचा गोसाव्याचं रूप धारण केलं आणि कुठे याच्या समोर उभे राहिल्यानंतर माझ्या तोंडातून शब्द निघाला, माय माय भिक्षा वाढ. आणि माय शब्दाला मी राक्षस कुळात जरी जन्माला आलो असलो तर माय शब्दाला कलंक लागून देणार नाही, याला रावण म्हणतात. त्या ठिकाणी प्रभू रामचंद्र त्या ठिकाणी आले. प्रभू रामचंद्र राम रावणाचं युद्ध झालं, त्या ठिकाणी लंकेमध्ये प्रवेश केला, कपिकुळ उद्धारिले आणि मुक्त केले, राक्षसाचा उद्धार केला.
केले राक्षसा
भगवान परमात्मा आले, रावणाचं त्या ठिकाणी विलीन झाला रावण, त्याचा अहंकार डिलीट झाला. सगळं सांगतो मी तुम्हाला, पण रावणाकडे सगळं होतं, पण अहंकारामुळे लंका
केली,
जळाली. मग तुम्ही जर हिच्यातून अहंकार डिलीट केला, अहंकार गेला की तुम्हीच देव झाला.
वा वा.
अहंकार गेला तुका म्हणे.
अहंकार गेला आणि तुका म्हणे देव झाला.
तुका म्हणे देवा
आता फिट बसलं विठाला. मंडळी, कार्यकर्ते मंडळी, खरं म्हणजे तुम्ही हा नियोजन केलं कार्यक्रमाचं, खरोखर धन्य माता पिता तयाची.
तयाची
हा तुमच्या आई वडिलाची पुण्य आहे बाबा, आणि तुमच्याकडे ही सात्विक बुद्धी त्यांच्यामुळे तुम्हाला मिळाली. तेवढं सोपं राहिलं नाही. आता 4G 5G निघालं, तिकडे तेलंगणाकडे 6G होतो, मी तर घाबरूनच गेलो.
शेवटी.
हा कुठं चाललोय? काल तिकडं जुन्नर तालुक्यात माझं कीर्तन होतं. एक गुंटे मंत्री साहेब माझ्या समोर आले कीर्तन झाल्यावर, मला म्हणले, महाराज आपल्या आयफोन मध्ये सेल्फी घ्यायची. सेल्फी कळते का तुम्हाला? म्हणलं काढा साहेब. त्यांनी सेल्फी काढली. म्हणलं साहेब फोटो लय कडक आला, मोबाईल केवढ्याचा आहे? ते म्हणले जास्त पैशाचा नाही, फक्त 2.5 लाखाचा आहे.
येऊ 2.5 लाख.
फक्त कुठं चाललं यंत्रयुगात 4G 5G मध्ये, आणि अशा युगात सुद्धा असे कार्यक्रम तुम्ही संस्कृती जोपासणं काम करता बाबा. एक जणाने आपल्या बापाचा दावाच गुत्ता दिला कॉन्ट्रॅक्ट पद्धतीनं, सगळं तू कर. ते म्हणलं सगळं मी करतो, 15,000 लागन. ते म्हणलं 15 नाही भाऊ 20,000 घे, सगळं तू कर. ते म्हणलं सगळं मी करतो, पण टकलं कुणाचं करू?
तो म्हणला ज्या बाबाचं दशकिरीचं प्रवचन ठेवलं त्यांचं कर. एवढं सोपं राहिलं नाही, यांना तर टेन्शनच नाही राहिलं. चपात्या बनवायच्या मशीन आल्यात, आल्यात का नाही? गजानन महाराज संस्थानला जाऊन पहा, शिर्डी संस्थानला जाऊन पहा, आळंदीला माऊली संस्थानला, पंढरपूरला भक्तिनिवासामध्ये जाऊन पहा. बघा तुम्ही शेगावला अशा मोठ्याच्या मोठ्या मशीनी अशा चपात्याच नुसत्या. प्रसाद घेतला असेल ना बऱ्याच वेळेस तुम्ही जाऊन. हा भक्तिनिवासमध्ये पापड बनवायच्या मशीन आल्यात, असं उंडा टाकायचा, असं दाबाचा पापड तयार. एक नवीन मशीन आली, तुमच्याकडे आली का पुरणपोळी बनवायची? तुमच्या हिंगोलीकडे नाही आली? अरे बाप्पा, मुंबईला भेटते, घेऊन टाका उद्या. <laughs> आता एक मशीन राहिली बरं का. पाहुणा घरी आला, welcome, या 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 welcome, या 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 welcome, स्वागत करायचं, पाणी द्यायचं, जेवण करायचं, जा मशीन मध्ये. घराचा पाहुणा असा ढाकलाचा धाक दिशी ना, पाहुणा एका मिनिटात बाहेर आला पाहिजे पान खाऊन. कुठं चाललं यंत्रयुगामध्ये असे कार्यक्रम? या कार्यकर्ते मंडळीकरता कडकडून टाळी वाजवा. वा. दोन चरणाचा भावार्थ आपण पाहिला. घड्याळ ही दृष्ट घड्याळ थांबतच नाही, पण 10-5 मिनिटं शिल्लक घेणार आहे, ओव्हर टाइम देऊ नका. <laughs> सगळ्यांनी एकदा कटेवर हात, विटेवर उभा असणारा जगाचा चालक मालक पंढरपूरचा पांडुरंग परमात्मा, त्याचं भजन करा. हात घ्यावर हात, झोपले काय? <laughs> बैठे बैठे सावधान. <laughs> वा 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 वा, असेच राहून द्या. चला बियाणे साहेब चहा घेऊन येऊ आपण. <laughs> सद्गुरु गजानन महाराज की. आवाज आवाज शेगाव पर्यंत गेला पाहिजे आई.
आवाज.
श्री संत गजानन महाराज की, श्री संत गजानन महाराज की.
जय
पुंडलिक वरदा
हरी विठ्ठल ज्ञानदेव तुकाराम भगवान की जय.
श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ श्री संत गजानन की जय.
महाराज
छत्रपती शिवाजी धर्मवीर संभाजी
महाराज की जय. महाराज की जय.
महाराज की.
भारत.